सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्हाला जे वाटतंय ते करा.
बरोबर आहे.
तुम्हाला जर वाटतं की मी व्यवसाय करू शकतो तर तो करा. <clears throat> मी त्याच्यात म्हणत असतो ना, पहिले आरशासमोर स्वतःची औकात चेक करा की बाबा मी यू पी एस सी करण्याच्या लायकीचा आहे का, <clears throat> मी चांगला चित्रकार होऊ शकतो का.
बरोबर आहे. हो.
खूप सारे क्षेत्र आहेत, असंच नाही की फक्त मी बिझनेसमन होऊ शकतो का.
हो.
पण मध्यंतरीच्या काळात काय झालं, <clears throat> एक लाट आली, त्याला मी जबाबदार आहे काही <clears throat> की आंतरप्रिनर्स अरे लय भारी असते, मग फॉरेनचे सक्सेस स्टोरी आल्या आपल्याकडं, मग लोक रील दाखवले, मग विमानातून उतरण्याचे फोटो दाखवले, कुणी बी एम डब्ल्यूचे फोटो दाखवले, तर सगळ्यांना ती एक चमक धमक वाटायली.
हं. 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 बरोबर आहे. हं.
<clears throat> पण लोकांना वाटलं की business हा इझी टास्क आहे, <clears throat> easy आणि जास्त पैसा.
हं. इझी आणि जास्त पैशाचा.
मग त्याच्यात काही जणांनी काय केलं की <clears throat> ज्यांच्या वडिलांकडे पैसे होते त्यांनी वडिलांकडून पन्नास लाख घे, एक करोड घे. <clears throat> मग सुरू झाली एक रेस की मी किती भारी.
हं. बरोबर आहे.
मग त्याच्यात चांगले कपडे आले, <clears throat> मोठे उद्घाटन आले, मोठे स्टार बोलवायचे, मोठे नेते बोलवायचे, लोकांमध्ये हवा करायची.
हं.
<clears throat> मग हवा करायची तर ती व्यक्तिगत हवा होईना, मग त्या हवा करायसाठी सोशल मीडियाचा वापर झाला, मग त्यातून रील आल्या.
हं. बरोबर.
<clears throat> तुम्ही बघा की ज्या लोकांनी फॅशन म्हणून किंवा भपकागिरी म्हणून किंवा कित्येक पालकांनी मुलांना त्याचं लग्न करायचं म्हणून सुद्धा धंदे टाकून दिले.
हं. बरोबर आहे.
<clears throat> काही जणांनी दुसरं काही जमना म्हणून चालू केलं किंवा मला काही जमना तर धंदा टाकू, हे असं नाहीये.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
<clears throat> काही जणांनी उतावळेपणात धंदा टाकला, हे रील बघून मोटिवेशनची भाषण ऐकून.
हं.